श्रीराम. नामजपाचे महत्त्व भाग आठ. श्री चिदंबर प्रभूंचा यज्ञ व अवतार. श्री चिदंबर प्रभूंचा दिव्य अवतार मुरगुडस मुरगुडास झाला. त्यांनी अग्निष्टोम नामक महायज्ञ केला होता. त्यावेळी महाराष्ट्रातील सर्व राजे रजवाडे, सर सरदार, मानकरी, देसाई व इतर सर्व पेशांची लहान मोठी मंडळी जमली होती. रोज पन्नास साठ हजार पात्र होत असे. ते अद्भुत चरित्र चरित्र वाचकास व इतिहास इतिहास संज्ञासही माहीत असेलच. आता तशा प्रकारचा यज्ञ कोणाकडून कोठेही होणे शक्य नाही. तथापि यज्ञाना जपयज्ञोऽस्मि असे भगवंतांनी ज्याला म्हटले तो जपरूप महायज्ञ या महाक्षेत्रातच श्री श्रीमद वासुदेवानंद सरस्वतीसारख्या महापुरुषांकडून प्रगल्भ तत्वाने सुरू करण्यात करण्यात आला आहे व तिकडून तिकडून याचा प्रगल प्रगल्भ प्रगल्भ तत्वाने सर्वत्र सर्वत्र प्रसार होत आहे. परम चिदंबर भक्त महानुभाव कैवल्यश्रम उर्फ बोठेस्वामी यांनी ह्यापूर्वी थोडे दिवस तिकडील लोकात संख्यायुक्त जपाचे बीजारोपण केले होते अशी ही खात्रीलायक बातमी समजते. परंतु श्री टेंबेस्वामींच्या उपदेशानंतर श्री टेंबेस्वामींच्या उपदेशानंतर त्यास जोरदार अंकुर फुटले असे म्हणण्यास हरकत नाही. श्री चिदंबर प्रभूंचा पुन्हा अवतार होणार असे भविष्य त्यांचे परमशिष्य राजाराम बुवा यांनी आपल्या अभंगवाणीत वर्तविले आहे. ख्रिस्ती व मुसलमान हेही आपल्या देवाचा व पैगंबराचा अवतार होणार असे म्हणतायत. थिअर थिअरसॉफिस्ट तर जगद्गुरूचे आगमन होणार म्हणून टाहो फोडून सांगत असून अवतार दर्शनाची व त्यांच्या सेवेची पात्रता येण्यासाठी अमुक प्रकारे नीतीने वागून भूमिका शुद्ध करावी म्हणून म्हणून हस्तपत्रके छापून प्रसिद्ध करत आहे. जे कृष्णमूर्तींमध्ये मैत्रेयाचा अवतार झाल्याची घोषणा थोड्या वर्षापूर्वी त्यांच्याकडून करण्यात आल्याचे सर्वश्रुत आहेच. पण आपला सनातनीय धर्मातील अवतार पाहू याहून निराळा आहे. काही का असेना, सर्वांचे कोंबडे आरवते ही गोष्ट खरी. यावरून अवतार सूर्याची आकांक्षा सृष्टीला उत्पन्न झाली आहे असे संस्कारयुक्त असे संस्कारयुक्त बुद्धीला वाटल्यास चुकीचे होणार नाही. आणखी असे की मागणी व पुरा पुरवठा, डिमांड अँड सप सप्लाय हा सृष्टीचा नियम आहे. त्यास अनुसरून या काळास अनुरूप असा एखादा सर्व जगात शांती साम्राज्य पसरवणारा महत् इच्छाशक्तीचा अवतार आविर्भूत झाला तर कोणास नको होईल असे नाही. या दृष्टीनेही सृष्टीमध्ये हा जपरूप महायज्ञ चालू झाल्यास वावगे होणार नाही. हिंदुस्थानातील धार्मिक परिस्थितीचे सूक्ष्म निरीक्षण केले असता त्यात काहीतरी आशेचा फरक दिसून येत आहे असे म्हणण्यास हरकत नाही. संख्येबद्दल समर्थांचा दुसरा पुर पुरावा. आता वेदांती व इतर काही चिकित्सक लोक ह्या संख्यायुक्त जपाबद्दल शंका काढीत असतात. त्यास संस्कृत ग्रंथाचे प्रमाण श्री स्वामी महाराजांनी दिलेले आता देण्यास आठवत नाही, याबद्दल वाईट वाटते. तरी त्यांनी सांगितलेली उपपत्ती मागे मागे दिलीच आहे, ती जिज्ञासूंनी पुन्हा एकदा अवश्य वाचून पाहावी अशी विनंती करतो. श्री समर्थांचा समर्थांचा संख्यायुक्त संख्यायुक्त जपाबद्दलचा एक अभंग मागे दिला आहे. त्याखेरीज श्री दास विश्रामधाम ग्रंथातही संख्यायुक्त जपाबद्दलचा असलेला उल्लेख एका नामानिष्ठ मित्राने दाखविला, तो खाली देत आहे. सगुण साक्षात्काराचा हव्यास पुरत नाही, यास काय करावे असे श्री मारुतीरायांनी समर्थांना विचारले तेव्हा त्यांनी त्यास सांगितले, असे पहा मी सदा जवळी, यद्यपि राहीन इथे वनस्थळी. तारक जपाची भरती केली पाहिजे साडेतीन कोटी. स्थिरोनी गुरु आज्ञे कृष्णातटी, संपुनी जप केले औट कोटी. भोवते खेळे भीम जगजेठी, हरुषता मोठी श्रीरामा. नेमादिवरीही जाप्य जाना, तेरा कोटीची झाली गणना. प्रगटला तेथे स्वय स्वय कपिराणा, केले दासांनी पूजन. लोकांना हल्ली रामदासांची चळवळ पाहिजे, त्यांनी साधलेले साध्य पाहिजे, परंतु त्यांनी केलेले साधन नको, तपादी शरीर कष्ट नकोत असे झाले आहे. तेव्हा हे कसे साधणार? नाम नामस्मरण हे साधन सर्वांना कबूल आहे, पण ते फावेल तेव्हा करायचे. त्यात योग्य तो आदर, योग्य तो विश्वास, योग्य तो नियम ठेवायचा नाही, याचा मनाला छंद लावून घ्यायचा नाही, तर मग त्यापासून साधणारे साध्य लवकर साध्य.